संपदा सोहळा नावडे
पहिल्यांदा केस मोकळे करायचे, त्याला शेप द्यायचा कसा द्यायचा ऐका आता. पहिल्यांदा असं इथं फुगा करायचा, एक भाग इकडे दडवायचा आणि एक भाग इकडे दडवायचा. मग इकडे कांद्याचा वाफा, इकडे लसणाचा वाफा, मधी डोंगळा, याचं नाव पॉप. एक भाग इकडे दडपायचा आणि एक पटवा ठेवी द्यायची, याला म्हणायचं देवयानी. आणि तिसरा भाग असा आहे, एकच बाजू बांधायची, ही मोकळी. चला हवा येऊ द्या. अहो कलवरीनं असं गेलं ना वर वाड्याहून पडलं, पाहता काय माय ग. आणि त्याच्या पुढं तो बँडवाला, त्याच्या पुढं तो बँडवाला इको द्या. बाहर फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसा प्रेत पेटवायचा आहे आता. बाहर फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. तो महबूब चालवतो कसा माहिती का? आणि त्याच्या पुढं फुलं टाके दे. अरे वाटीची बुच टाका, बेवड आहे रे. त्याला काय फुलं लागत आहे मरणाच्या क्वाटरी मी तर देन. अरे माझ्या हरीच्या दासाच्या कुळाला उदंड आयुष्य लाभू दे, एवढंच नाही तर
कल्पनेची बाधा नवगौडे कल्पनेची बाधा नवगौडे कल्पनेची बाधा नवकौले कल्पनेची बाधा नवकौले काळी कल्पनेची बाधा नवकौले कल्पनेची बाधा नवकौले कल्पनेची बाधा नवकौले काळी कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा नवकौले काळी. संत बडाळे सुखी असो, संत बडाळे सुखी असो, कल्पनेची बाधा
टाळी सुद्धा वाजवत नाही हो तुम्ही. हो, आणि एक वाक्य सांगतो, इथं नाचलं पाहिजे हो. लोक डांबरून असू द्या. एकानं अशी शिट्टी मारली महाराज, माग चड्डी बसली अख्खी, आखा वाद त्याच्या बापाच्याच नाकात गेला. तरी त्याचा बाप म्हणतो आपल्या बाप्याला ताले. इथं नाचाला, इथं नाचता नाचता गळला देवाचा पितांबर.
नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगी,
टाळी वाजवा,
नाचू कीर्तनाचे रंगी,
टाळी वाजवा.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
चला, हे सगळे मुद्दे काळाची गरज आहे. आता आणि एक वाक्य सांगून देतो, आज माणसावरती सोडून धर्मांवरती जास्त संकट आहे. धर्म टिकवा, धर्म टिकवा. आता धर्म म्हणजे काय, त्याची व्याख्या एज्युकेटेड लोक नीट आहे का? आता धर्म म्हणजे काय, what is exact definition of religion and what are the types of religion. धर्म म्हणजे काय, what is exact definition. आता आपल्याकडे धर्म म्हणजे काय, भांडवल. सध्या धर्माची व्याख्या फक्त काय, भांडवल. समाजामध्ये तेज निर्माण करून देणे, समाज एकत्र राहू न देणे आणि एकमेकाला बिघडून देणे म्हणजे धर्म.
अशी व्याख्या केली फक्त लोकांनी. माळकरीची बिगर माळकरीची लावून द्यायची का, माळीत म्हणी का आणि तो पेतो का, वाद लावून द्यायचा. धर्म म्हणजे काय त्याची व्याख्या एज्युकेटेड लोकांनी ऐका. According to Abraham Lincoln, democracy is the people, by the people and for the people. लोकांनी लोकांचं लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. तसं लोकशाहीची मूल्य जपत असताना लोकशाहीची व्याख्या काय आहे? राज्य लोकांचं आहे, लोकांसाठीच आहे आणि लोकांनीच चालवायचंय. साहेबांनी फक्त मंजूर करायचंय, योजना आपण राबवायची. पण आपणच जर म्हणलं माझ्या वाटेवरून न जाऊन देणार नाही, मोरी घाल, पण लोकांचं आहे ते. आणि आपण जेव्हा योग्य माणसं निवडून देतो ना, तेव्हा त्यांच्याकडून काम करून घेण्याचा अधिकार आहे आपल्याला असतो. करून घ्यायचं. आपली लोक नुसते ए करी रात्र दिवस जा ना. आता हे तरुण पोरं नाही परिषद, आणि तरुण पोराने तुम्ही उदास नका होऊ. आणि काहीतरी कला शिका, कला शिका. तर शिकायचं का शिकवतो कवर. 23ला BA झाला, 2 वर्ष गाजर राहील की झाले, 25 2 वर्ष बीएड झाला, 27 3 वर्ष जॉईन झाला, 30 5 वर्ष फीड झाला, 5 वर्ष एप्रिल झालं, 40 5 वर्षांना हातात मिळाला, 46ला तुम्ही आला. अहो काय रिटायर झाले पण परमनंट झाले. अहो गारी गारी का, गुल्फी का, पावी का, बटारी का, रद्दी का, शेतकऱ्याला पाया पडून सांगतो, फक्त शेतीला साईड बिझनेस करा, शेती निसर्गाधीन आहे, निसर्गाधीन शेती आहे. किराणा आणि भाजीपाला शेतकऱ्याने वरच्यावर सोडवला पाहिजे. आणि शेतकऱ्याची पोरं ध्यानात ठेवा, क्वाटरी मारून बोंबलं छिंडू नका. म्हशी वाहत राहा, 300 रुपये म्हैशी, कोणत्याही ऋतूत केस आहे, गारी गारी का, गुल्फी का, सायकल पंक्चर काढा ना, काय भांडवले आपलंच कापी ना आपल्या चिटकीत. आणि लाज न धरता पोट भरा, स्वाभिमानान जागा. चांगल्या नोकरीवाला जड आहे, 2 तासात 1000 कमी दे, चला लय उशिरा. आणि लाज न धरता पोट भरा, स्वाभिमानान जागा. आणि काय त्याच्यात काम करायला रोग झालाय, उगाच आपलं ऑर्डर की गाडीवर चाललं कुत्र्याला आणायची, ते कुत्रं म्हणतं आणखीन मागच्या जन्मात खुन्नत धरली. कॉलेज सुटलं का पुरीच्या टिंगल्या कर, कॉलेज सुटलं कॉलेज, दोन चार कबरे भांड्या पुरी होत्या शांबड्या भांगार, आणि त्यांच्या मागून वळू आली यार पाट सांड. ते पोरग पोरी पाहिले म्हणतं, अरे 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 चंद्र तर दिवसा निघला. अहो याला पोरगी चंद्रासारखी दिसली आणि पोरगी इतकी स्मार्ट होती, दिवसा पेट्रोल पाहिजे वळीची बसेले का उभी आहे. आणि येड तिला म्हणतं, अरे चंद्र तर दिवसा निघला. ती पोरगी कच्ची नव्हती, ती म्हणलं चंद्र तर दिवसा निघला पण गुबडाला दिवसा दिसलं कसं? तरी हा म्हणतो गुबाड तर म्हणली आवाज तर आला. प्रेम महाराज एका मित्राने.